आज आपण चाललोय प्रतापगड किल्ल्यावर. गाइस, जंगल के बीचों बीच हम फंस चुके हैं. जोरों मस्त पिठला भाकर, लोणचाट. गाईज, जो पाऊस वापस चालू झालेला आहे.
तुमची मम्मीला असं झाले कशाला आला इथं, तर काय आहे?
हे आमच्या बायका ना म्हणजे ना काय सांगू, काय इंटरेस्ट नाही घेणार. म्हणजे पोरांना सगळ्यांना हाय हाऊस फिरा. Hello guys, welcome back to Tanisha Gaikar vlog part three मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज महाबळेश्वर मध्ये आपला दिवस तिसरा आणि आम्ही काय झालं, पटापट चेकआउट करायचं होतं, तर इंट्रो बनवायला मला टाइमच नाही भेटला, सो गाडीतच बनवते. तर मस्त वातावरण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण धुका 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 धुकाच आहे. रात्री पाऊस पडला खूप, त्याच्यामुळे आज सगळा धुका आहे, फुल क्लाउडी वातावरण आहे.
गाईड मागताय क्या? गाईड कल्याण वाले.
कल्याणमध्ये होय. तर सध्या टेम्परेचर आहे नाईन्टीन डिग्री सेल्सिअस आणि आता आपण चाललोय महाबळेश्वरमध्येच प्रतापगड किल्ल्यावर. तर तिकडेच आम्ही सगळे चाललेलो आहे. तर आता बघू, तिकडेच गेल्यावर तुम्हाला दाखवते मी तिकडचं वातावरण कसं आहे. सो तिकडेच जाऊ.
A few moments later.
Guys, जाता जाता दोन तीन पॉइंट पण लागतात आहे, तर ते पण आपण बघूनच जाऊया. तर पहिले आपण फर्स्ट पॉइंटला आलोय, एलिफंट पॉइंट. सो चला बघूनच घेऊया. पुढे चालायला लागेल. चलो.
एलिफंट हेड पॉइंट, या पॉइंट वर आपण चाललोय.
पाऊस आला तर अख्खी भिजू आपण आपल्याला.
व्ह्यू एक नंबर आहे आणि एवढा भारी धुका आहे ना इथे, खतरनाक. <laughs>
माझी मेहनत वाचवतं गाईजी, बरं आहे.
एक नंबर. तनु जाम भारी दिसते आमची.
Thank you.
असं वाटतं आम्हाला इथून जावाच नाही. आणि आमच्या मम्मीला असं झाले कधी इथून निघतो.
हा ना यार, खरंच घरी जावं असं वाटतच नाही, अजिबात वाटत नाही.
आमच्या मम्मीला असं झाले कशाला आलं इथं, इथं काय आहे.
हे आमच्या बायका ना म्हणजे ना काय सांगू, काय इंटरेस्ट नाही घेणार. म्हणजे पोरांना सगळ्यांना हाय हाऊस फिराबिराची सगळी ना, पण आहे ना ना जरा चाललं ना थकल्या लगेच, मग नको घरी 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 चला घरी चला ना. मग घरीच असल्या ना मग बोलतील मग आम्हाला कुठे नेत नाही फिरायला, असा तसा असा थोडी असतं यार, असा थोडी असतं.
माझी पावडर जरा जास्त लागली ना
त्यांना चालायचं पण नाही, त्यांना बाहेर आणलं तर चालायचं पण नाही, घरात ठेवला तर मग बाहेर नेत नाही. वा, मग हॉटेल काय खराब होते का?
तनु जरा जास्तच तोंड सफेद दिसते ना
कमी फाउंडेशन लावायचा. फिरायला आल्यावर मग काय मेकअप करता काय माहित. लिपस्टिक पावडर टिकली लावला निघला, एवढा काय करायचा.
फोटो नीट आला पाहिजे ग.
गाइस, जंगल के बीचों बीच हम फंस चुके हैं. जोरों से बारिश चालू हो गई. हमारे पास एक ही छाता है और वो मेरे पास है क्योंकि वो मेरा है.
बाकीच्या गाडीत ठेवल्या.
और सब लोग भीग रहे हैं और हमें अभी कुछ रास्ता भी दिखाई नहीं दे रहा. सामने से सब दुखा दुखा है, <laughs> दुखा दुखा है. हो गए, जरा जरा थेंब पडलं का लगे तू.
A few moments later.
और गाइस, ये हम प्लान ड्रॉप करते हुए हमने प्लान कैंसिल कर दिया उधर जाने का. और ये अर्जेंट चश्मा पहन लिया है, कुछ भी हो जाए पर हीरो दिखना है मुझे. ओ my God,
अगं मी विसरून लागली.
भागो. अरे बाप्पा, थांब ना, आम्हाला जागा नाही. म्हणजे छत्रीत नाही यायचंय, कॅमेऱ्यात यायचंय भाई.
नाही नाही नाही
सुरेखा, एक माझा दे.
तुमचा हा होता नाही, माझा एक दे, मावशींचा एक घ्या.
हे बघा, आमचे बी भारी आहे, भवानी नाही अजून, भवानी नाही म्हणून असं चाललंय.
नाही घेतलं, चला आता.
आता किती घेऊ?
सगळी चांगली आहेत.
नाही, बस झालं.
देव दोन.
एक बस झालं ना,
अहो, येताना घेऊ बा तुमचे.
बर, हो हो हो, घेतलेत घेतलेत घेतलेत.
दोन घेतले ना. घेतलाय घेतलाय, दोन घेतलाय.
भवानी केली ती तिने.
बस झालं एकच.
गाई, जो पाऊस वापस चालू झालेला आहे, जाम जाम जोरात पाऊस आहे.
आम्हाला पनवती लागले. गाडीतनं उतरला का पाऊस येतोय. ए
तर आता आम्ही खूप जोरात खूप जोरात पाऊस आहे.
ही ही दीदी पनवती आहे, तिच्यामुळे सतरा वेळा पाऊस येतोय. आम्ही गाडीतनं उतरलो का पाऊस येतोय.
महिला इथं ठेवायची का?
ही पनवती आहे.
भजी पाहिजे का?
सुकीर्ती चंद्र अलांछिता, सुकीर्ती चंद्र अलांछिता, कीर्ती मुखमंडिता,
प्रजा दुःख हारका कीर्ती मुखमंडिता प्रजा दुःख हारका शेषश्रीधारी भूमिभार वाहुका छत्रध्वजधारी सिंहासन साधका श्रीपती भूपती गजपती हा मुचा राजा श्रीपती भूपती हा मुचा राजा जाणता राजा. श्रीमंत शिवराजा श्रीमंत श्रीमंत.
प्रेम दादा, प्रेम दादा कुठे चालला?
अगं तनू.
सो गाईज, आम्ही अं, भरपूर चढलो आणि पाऊस चालू झालेला आहे मस्त. आणि इथली स्पेशालिटी म्हणजे आपली महाराष्ट्रीयन पिठला भाकर दाखवते तुम्हाला. मस्त पिठला भाकर, लोणचा, ठेचा, कांदा आणि उकडीचे मोदक, लाईक टुरुलोप. गाईज, ही लाकडी खेळणी मी तुम्हाला सांगते, माझ्याकडे हाय हाय हा पण आहे. आणि ना पेन्सिल होत्या इथे लाकडाच्या, कुठे गेल्या? हे बघ, हे पण आहे.
आणि लाकडी पेन्सिल आहे, मी दाखवते. म्हणजे पप्पा लहानपणी प्रतापगडला आमची ही आठवी नववी फेरी असेल.
ते
म्हणजे महाबळेश्वर आमचा एकदम फेवरेट प्लेस आहे, त्यामुळे आम्ही जास्त करून येतोच. आणि म्हणजे भरपूर मला एवढा म्हणजे ती खेळणी एवढी लाकडी एवढी आवडायची ना, अजून पण आहेत माझ्याकडे ती. मी म्हणजे कधी चान्स भेटला तर तुम्हाला नक्की दाखवेल. या पण एक गाईज माझ्याकडं. दीदी आठवतं का आपण आलेलो तिथे घेतलेलं या?
तुझ्याकडे काय नाही, सब है तेरे पास.
पण घेऊन ठेवतो फक्त, हे वापरायची म्हणजे इच्छा नाही होत, कारण की मला असं वाटतं खराब होईल.
पर्स.
या असता पेन्सिल ह्या माझ्याकडं, म्हणजे आता माझ्याकडे एवढ्या आहेत ना या, माझ्या डेस्कवर आहेत सगळ्या स्टडी टेबलवर, म्हणजे त्या जवळजवळ पाच वर्ष जुन्या असतील, पण मी त्या यूज नाही केल्या अजून. आणि यात शॉर्पनर पण आहे, ते पण आहेत माझ्याकडे. तरी मला थांबवलेलं नाही, तरी मी या दोन पेन्सिल घेतलेल्या आहेत, कारण की या दोन नवीन आल्या आहेत.
मस्त.
आणि छोटीशी पर्स चिल्लर ठेवायला कामी येईल.
अरे यार, नाही बरोबर.
चला आता आपण पुढे जाऊया. गाईज आमचा आता नाईलाज झालेला आहे. आमचे रेनकोट छत्र्या सगळ्या गाडीत, माझा पप्पा खाली गेले, पप्पा आलेच नाही तर आता आमचा काय नाईलाज आहे.
बघ वेचकी जाऊ
हे काय म्हणजे आता हे बेचकी म्हणजे काय करायचं आता या?
हा ना.
अजून काय काय घेतले दाखव ना जरा.
मी काय नाही घेतलं मी जास्त.
शॉपिंग दाखव जरा,
थांबा जरा. हे
बाकीचं पण दाखवू का?
हे
अजून तुझ्याकडे आणि काहीतरी ठेवायला दिलंय ना.
हे काय, हे तुझा रेन कार्ड आहे बे.
ठेवू तुला.
हे का फालतूगिरी आहे, कचरा आहे टाकायचा.
ए खाली नका टाकू, टाक ना.
तर गाईस आम्ही आता गड उतरलेलो आहे. आता आम्ही चालली घरी. Bye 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 bye,
Happy journey, happy journey.
thank you. Shiv कुठे आहे?
गाडी.
बाय बाय मामा. बाय.
ए बाबू इकडे तू पाहिजे तुला?
हॅलो गाईज, तर आत्या आमची आमच्या आत्या सगळे गेली घरी आणि आम्ही एक दिवस एक्सटेंड केला आणि आता आम्ही जातोय कोकणात.
नाही नाही, काय माहिती ना, आम्ही आता जेवायला थांबू कुठेतरी. मागे आहेत का पुढे आहेत काय माहिती.
<laughs> कोकणात चाललोय एक दिवसच हरिहरेश्वरला.
आता जस्ट नाही वाटत अजून संपला का नाही काय माहिती.
तर बघू आता तिथे कसा क्लायमेट आहे. ऑनलाईन तर नुसता पाऊसच दाखवतोय.
अजून नुसता त्रास झाला
तर बघू. आम्ही सध्या उतरलोय घाट, तर त्रास झाले सगळ्यांना, थांबलोय जरा.
त्यांचा बजा बजा. तुम्ही गेली पुढं.
चला आता भेटूया आपण कोकणातच.
हा.
<laughs>